नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणतं गाव?
पहिनेगाव.
कुठं आलं हे?
हे त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये.
म्हणजे नाशिकला?
हा, नाशिक.
नाशिकवरून नारायणगावला आलेत?
हो हो हो.
काय आता कधी आहे यात्रा?
यात्रा आमची 25 तारखेला, देवळाच्या दिवशी.
हे हे सगळे तुम्ही 4-5 जण कारभारी कोणत्या तमाशाला पसंती आहे आता?
कार्यकर्तेच आहे आम्ही. आता बघू, चालेल चर्चा. बसले.
आत्ताच आलेत?
हा, आता चालू आहे. चर्चा चालू आहे.
दरवर्षी येता?
हो, दरवर्षी येतो मी.
कोणता तमाशा सध्या आता फेवरेटला आहे?
आता ते बघू, आता जसे कलेवर आहे ना सर्व,
हम्म. हा
कोण कसे कले दाखवते कोण, असं त्याच्यावर आहे सर्व.
हा हा बोला बोला. पण आता काय तरुणांची काय मागणी, काय ज्या तमाशा जास्त बाया तो तमाशा पाहिजे?
हा, जवान पोरी पाहिजे आणि नाचकाम चांगलं झाले पाहिजे असं.
हा हा.
सर्व गाणे झाली पाहिजे, नाचकाम झाले पाहिजे, असं सर्व.
आता व हा हा. मग अशा तमाशाला पैसे पण जास्त द्यावं लागतात ना?
हा, द्यावं लागतात मग.
मग कसं करता तुम्ही गावामध्ये, कसं म्हणजे कॉन्ट्रीब्युशन कसं काढता?
ते मोजावं. गावामध्ये आमचे सर्व कमिटीचे पोरं असतात, तिथे भांडण बिंडण काय होत नाही.
हम्म.
पोलीस बंदोबस्ती राहते खूप आणि सर्व कार्यकर्ते गावातले सर्व बंदोबस्तीत असतात.
हे असं एक व्हिडिओ काढ.
हो नमस्कार हो. कोणतं गाव आहे, कुठून आले तमाशा सर?
संतोषनगर भाम.
अच्छा, भाममधून. कोणता ठरवला?
ठरवलं नाही अजून 5.
म्हणजे पहिल्यांदा आलेत का याच्या अगोदर पण तुम्ही ठरवलं आलेत?
नाही, भरपूर वेळा आलो.
आता काय तमाशाची परिस्थिती आहे? म्हणजे काय रेट वाढलेत, कमी झालेत?
रेट वगैरे नाही चौकशी केली, पण सालाबाद प्रमाणे यात्रेला तमाशा पाहिजेच ना, गावाच्या यात्रेला, उत्सवाला.
वाढले तरी ठेवावेच लागणार ना.
आणि
काय पसंती काय नक्की तरुणांची पसंती, तमाशा कुठला असला पाहिजे?
यात्रेचा
काही तरुण म्हणतात वक पाहिजे, काही म्हणतात लेडीज पाहिजे, काय तुमच्याकडे मागणी?
मागणीपेक्षा तमाशाच्या म्हणजे तरुण पाहिजे त्याच्यापेक्षा हा एक इथून पाठीमाग आलेली परंपरा आहे, त्याच्यासाठी पाहिजे. आणि कलागुणांना वाव पाहिजेच ना. आता आपण आपल्या ग्रामीण भागाला नाही जपायचं मग कोणी जपायचं?
आत्ताच्या काळामध्ये गौतमी पाटील असतील किंवा आणखी असे ऑर्केस्ट्रा वगैरे लावण्याचे कार्यक्रम घेतात, तरी पण अजून तमाशाला काही मागणी काही कमी होताना दिसत नाही, काय कारण असेल?
परंपरा आहेच ना ग्रामीण भागातले.
परंपरा आहे आणि ते कसं आहे, लोककलेचं जतन करतात ते खरं म्हणजे त्यांच्या पद्धतीने ते लोककलेचं जतन करतात आणि लोकांना त्याच्यातून म्हणजे समाजाला
संगीत कला आहे, लोककला.
प्रबोधन पण करतात.
प्रबोधन पण करतात ते.
ओघामधून भरपूर प्रबोधन होतं ना.
तू
आणि ही जुनी परंपरा आता नष्ट होत चाललेली आहे, तसं यांचं कौतुक करणं तेवढं कमीच आहे.
जुनी परंपरा ही आपण तरुणांनी जोपासली पाहिजे मेन म्हणजे.
कोणत्या तमाशाला आता पसंती आहे? तुम्ही कुठं कुठं जाऊन आलेत?
ह्याच्यात?
आम्ही आता
मालती इनामदार,
हां.
इथंच मालती इनामदार अजून बघतोय
मंगळा बनसोडे,
भिका भीमा सांग.
आम्ही ते भिका भीमा सांगवीकर.
विकास.
आमच्या गावाला जवळपास म्हणजे सलग 5 वर्ष सलग तोच तमाशा होता भिका भीमा सांगवीकर.
5 वर्ष.
पण आता त्यांची पण तारीख बुक झालेली आहे, त्याच्यामुळं बघू आता चालू आहे शोधायचं.
मिळेल त्यांची तारीख. अच्छा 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 अच्छा. काय तुमच्या गावाची खासियत आहे जत्रेची?
जत्रेची खासियत म्हणजे आमचं गाव रोडच्या कडेच आहे, हायवेचं गाव आहे.
हायवेचं गाव आहे.
भाम ना?
बाम.
लोक गाड्या थांबून
हा, मोठं गाव आहे. हा.
हो, लोक का.
तमाशाचा आनंद घेतात.
बैलगाडी, बैलनाथाची.
कोणतं भैरवनाथ असतो का?
हो, भैरवनाथ महाराज.
म्हणजे सप्ताह वगैरे असतो का फक्त जत्रा असते काय?
नाही, फक्त जत्रा असते.
बैलगाडी, तमाशा, आखाडा.